नमस्कार मंडळी, चला तर आता आषाढ स्पेशल आपण आज बनवणार आहोत मस्त कुरकुरीत कांदा भजी. करायला अगदी सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकतो इतक्या सोप्या पद्धतीने, अगदी झटपट तयार होतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत. तर इथे मीडियम साईजचे मी 3 कांदे घेतलेले आहेत. आता यांना कट करून घेणार आहोत. तर कट करताना अगोदर जो शेंड्याचा भाग असतो तो आणि जो देठाचा असतो दोन्ही काढून टाकायचे आहेत. त्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत. तर उभा कट करायचा, एकदम पातळ कट करायचा, त्यामुळे कांदा भजी जी असतात एकदम मस्त कुरकुरीत तयार होतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. जर कांदा थोडासा जाडा जर राहिला तर भजीसुद्धा एकदम मऊ पडतात. चला तर कांद्याचे वरचे सालं काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीचा कांदा कट करून घ्यायचा आणि त्यानंतर उभ्या पातळ भागामध्ये आपल्याला याला कट करायचा आहे. तर खूप मस्त ही भजी लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि झटपट तयार होतात. चला तर या पद्धतीची सगळी कांदे मी आता कट करून घेणार आहे. तर उभे पातळ काप करून घ्यायचे आहेत या कांद्याचे, बघू शकता या पद्धतीचे. जास्त जाड जर कांदा राहिला तर कांदा एकदम मऊ पडतो आणि भजीसुद्धा एकदम मऊ राहतात. त्यामुळे एकदम असा बारीक असा स्लाइसमध्ये कट करायचा आहे. तर बघू शकता एकदम पातळसर असा मोठा जर कांदा असेल तर कट करायला सोपं जातं. जर छोटे कांदे असतील तर कटसुद्धा व्यवस्थित होत नाही आणि एकदम जाडमध्ये असं स्लाइस तयार होतात. तर बघू शकता या पद्धतीचा कांदा मी सगळा अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर इथे मीडियम साईजचे जे कांदे आहेत ना ते मी या पद्धतीने 3 कांदे घेतलेले आहेत आणि असे सुटे करून घ्यायचे आहेत आपला कट केल्यानंतर. बघू शकता या पद्धतीचे. तर खूप मस्त ही भजी लागतात, अगदी कुरकुरीत तयार होतात, तेलकट अजिबात होत नाही. चला तर कांदे इथे कट करून झालेले आहेत. आता आपण लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे एक मी डिश घेतलेला आहे मोठा, तर यामध्ये सगळा कांदा टाकून घ्यायचा, एकदम सुट्टा करून घ्यायचा आहे. तर एकदम अशा पातळ स्लाइस केल्या आहेत ना त्या सगळ्या सुट्ट्या करायच्या, म्हणजे कांदा एकदम असा मस्त तयार होतो आणि भजीसुद्धा मस्त कुरकुरीत तयार होतात. चला तर सगळा कांदा आता मोकळा सुट्टा करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे मी टाकणार आहे मीठ टाकायचं. मिठामुळे कांद्याला छान पाणी सुटतं आणि भजीसुद्धा मस्त कुरकुरीत अशी होतात. सगळा मोकळा करून घेतलेला आहे. आता मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आषाढ स्पेशल इथे मी मस्त पकोडे बनवलेले आहे, कांदा भजी बनवलेली आहेत. तर तुम्ही कोणताही पदार्थ तळणीचा इथे बनवू शकता. तर आपण आषाढ स्पेशल अजून काही पदार्थ बघणार आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मीठ टाकून घेतलं, सगळ्या कांद्याला छान असं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं व्यवस्थित आणि भजीसुद्धा मस्त चविष्ट बनतात. तर आता मीठ टाकून घेतलं, यामध्ये 1.5 चमचा मी लाल तिखट पावडर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरची वापरली तरी देखील चालणार आहे. तर इथे लाल मिरची 1.5 चमचा वापरली, हळद टाकून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्यामुळे भजी जास्त बाधत नाही किंवा जास्त पोटाला त्राससुद्धा होत नाही. आता 1 चमचा भरून इथे मी धन्याची पावडर टाकून घेतलेली आहे. 2 मिरच्या बारीक कट करून त्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. आता कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर मूठभर एवढी मी टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. तर इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलेला आहे. तर एकदम मस्त अशी भजी तयार होतात. यामध्ये आपण एक पदार्थ घालणार आहोत, अजून एक पीठ घालणार आहोत. तर ते पीठ तांदळाचं नसून इथे मक्याचं पीठ घातलेलं आहे 2-3 चमचे. तर यामुळे भजी एकदम मस्त होतात आणि अजिबात तेलकट बनत नाहीत. हे पीठ तुम्ही आवर्जून वापरा भज्यामध्ये, खूप मस्त भजी लागतात आणि चवीलासुद्धा छान होतात, अगदी कुरकुरीत होतात, तेलकट अजिबात होत नाही. तर इथे मकाचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लोअर जे असतं ना ते वापरलेलं आहे. आता सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आवश्यकता वाटल्यास पाण्याची नंतर आपण वरून पाणी टाकणार आहोत. जर तुम्ही कांदा जास्त वेळ चिरून ठेवला आणि मीठ टाकून ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, त्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नसते. परंतु इथे मी अजिबातच जास्त वेळ ठेवलेलं नाही, लगेचच मी आता पीठ कालवून घेणार आहे. तर पाणी पण जास्त टाकायचं नाही, थोड्या प्रमाणामध्ये इथे पाणी वापरलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं हे पीठ इथे कालवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची भजी नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आषाढ स्पेशल म्हटलं किंवा पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीचं काहीतरी गरमागरम हवंच असतं. तर आता वातावरणसुद्धा पावसाचंच आहे आणि आषाढसुद्धा आहे लागलेला आहे आजपासून, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची भजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर पीठ मस्त कालवून झालं. तर अशा पद्धतीचं पीठ हवं, जास्त पातळ किंवा घट्ट निब्बर करू नका. निब्बर केलं तर भजीसुद्धा निब्बर होणार आहेत आणि पातळ केलं तर भजी जास्त पसरतील किंवा मऊ पडू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीचं आपलं हे पीठ हवं आहे. बघू शकता या पद्धतीचं. आता लगेच आपण भजी तळायला घेणार आहोत. इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा किंवा कमी करायचा आणि भजे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर थोडंसं अगोदर कांदा टाकून बघायचं किंवा पीठ टाकून बघायचं. तर बघू शकता तेल एकदम परफेक्ट असं तापलं गेलेलं आहे. चला तर आता भजी यामध्ये सोडून घेऊयात. भजी तळताना एकखटी असे भजी टाकून द्यायची नाही, तर थोडेसे पांगून टाकायचे आहे, जसे मी टाकलेले आहेत ना या पद्धतीने. तर एका जागेवरती गोळा टाकायचा नाही, नाही तर मग भजी वेगळीच तयार होतील. तर बघू शकता अशा पद्धतीने सुटे करून टाकायचे आणि मस्त कुरकुरीत खेकडा भजी तयार होतात. चला तर इथे गॅस आता मी कमी केलेला आहे. आता भजी छान अशी तळून घेणार आहे कमी गॅस ठेवून. तर फुल गॅस केला तर भजी वरून करपू शकतात, एकदम लाल होऊ शकतात आणि आतमध्ये कच्चं पीठ तसंच राहू शकतं. त्यामुळे गॅस कमी किंवा मीडियम करायचा आणि मगच भजी तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत सगळीकडे व्यवस्थित असे तळले जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर बघू शकता एक 5 मिनटं मी अशीच ठेवली. आता दुसऱ्या साईडने याला पलटून टाकूयात. तर एकदम परफेक्ट अशी कांदा भजी किंवा खेकडा भजी आपली इथे तयार झालेली आहेत. चला तर दुसऱ्या साईडने मस्त पलटून टाकलेली आहेत आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. जेव्हा सगळ्यात शेवटी भजी पूर्णपणे तळून झाली की मगच गॅस फुल करायचा 1-2 मिनटं, त्यानंतर भज्यांना छान रंग येतो. बघू शकता मस्त
कलरसुद्धा मस्त आलेला आहे.
चला तर आता आपण गॅस इथे 2 मिनिटांसाठी फुल करणार
आहोत आणि मस्त भजी नंतर काढून घेणार आहोत. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. सगळी भजी आता काढून घेऊयात. एकदम परफेक्ट अशी ही भजी तयार झालेली आहेत. अशा पद्धतीची भजी नक्की बनवून बघा आणि कशी होती ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. यामध्ये तांदळाचं पीठ न घालता इथे मी कॉर्नफ्लोअर म्हणजेच मकाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे भजी एकदम मस्त चवीला झालेली आहेत. रंगसुद्धा छान आलेला आहे. सगळी भजी आता काढून घेऊयात मस्त एका चाळणीवरती किंवा मग तुम्ही अशा झाऱ्याने काढू शकता, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते सगळं निघून जातं आणि अजिबात तेलकटी भजी होत नाहीत. चला तर भजी काढून घेतलेली आहे. आता दुसरी भजी आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी भाज्यांची नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आषाढ स्पेशल किंवा पावसाळा स्पेशल तुम्ही अशा पद्धतीची मस्त गरमागरम एकदम कुरकुरीत भजी नक्की बनवून बघा. चला तर एक घाणा मी काढून घेतला, दुसरी तुम्हाला मी थोडीशी तळून दाखवते. तर आता इथे गॅस पुन्हा कमी करायचा आणि भजी मस्त तळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने सुट्टे सुट्टे करून सोडायचे, एकखटी गोळा टाकायचा नाही, नाहीतर मग भजी कुरकुरीत होणार नाहीत, एकदम निब्बर किंवा मग मऊ होऊ शकतात. चला तर मग सगळी भजी याच पद्धतीने आपण टाकून आणि तळून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळेमध्ये ही भजी बनवून तयार झालेली आहेत, जास्त वेळसुद्धा लागलेला नाही. सगळी भजी याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. दुसरा एक घाणा छान असा पलटून घ्यायचा. कमी गॅस ठेवूनच भजी तळायची आहेत, म्हणजे व्यवस्थित तळली जातात, कुरकुरीत होतात आणि रंगसुद्धा छान येतो, अजिबात वेगळा रंग येत नाही. सगळी भजी मी इथे मस्त तळून घेतलेली आहेत. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे. तर इथे मी निम्मी भजी तळलेली आहे, नंतर बाकीचे तळणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भज्यांची मस्त कुरकुरीत रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर यामध्ये मी मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत, भज्यांसोबत मिरच्या खूपच मस्त लागतात. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.